पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सन्माननीय आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील दादा यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या मान्यवरांचं आगमन क्षेत्राचे सर्वेसर्वा प्राचार्य डॉक्टर के पी वांगडे सर, सन्माननीय वामनरावजी माने.
पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पंढरपूर पंचायत समितीचे सभापती वसंतनाना देशमुख यांच्या एकसष्ट निमित्त राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते कासेगाव, तालुका पंढरपूर येथे भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विजयदादा मोहिते पाटील हे बऱ्याच वर्षानंतर कासेगावात आले होते. वसंतनाना देशमुख आणि मोहिते पाटील परिवार यांच्यात गेल्या चार दशकापासून राजकारणापलीकडील एक जिव्हाळ्याचे नाते दिसून आले आहे. आज विजयसिंह दादा मोहिते पाटील यांच्या कासेगावात कार्यक्रमस्थळी आगमन होताच त्यांना अनेकांनी वाकून नमस्कार केला, तर त्यांना पाहण्यासाठी देखील उपस्थित जनसमुदाय मोठा उत्सुक असल्याचं दिसून आलं. विजयदादा वार्धक्यामुळे आता थकलेले असून ते फारसे सार्वजनिक कार्यक्रमांना जात नाहीत. मात्र वसंत नाना देशमुख यांच्या एकसष्टी निमित्त ते आवर्जून उपस्थित राहिले.
करतोय. कृपया नानांवरती प्रेम करण्यात आलेल्या सर्वांना विनंती करतोय की कृपया आता.